संगमनेर तालुक्याच्या पूर्व भागातील श्री क्षेत्र मोठेबाबा यात्रोत्सव 15 ते 17 जानेवारी दरम्यान मोठ्या उत्साहात संपन्न झाला. डोंगरावरील भव्य मंदिर परिसरात फटाक्यांची आतषबाजी, चादर अर्पण, नैवेद्य, लोकनाट्य तमाशा, जंगी कुस्त्या यांसह विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांनी यात्रेला रंगत आली. भाविकांसाठी भव्य पार्किंगची व्यवस्था करण्यात आली होती. हजारो भाविकांनी या उत्साहात हजेरी लावली.
मोठ्या यात्रा गेली 40-45 वर्षापासून चालू झालेली आहे. त्याची आख्यायिका अशी आहे की ज्यावेळेस आमचे आजोबा बारकू भगत म्हणून नाव त्यांचं, ते तिथं गाया चारायला मोठ्या त्या डोंगरावर येत होते आणि डोंगरावर चारता चारता त्यांच्या त्या बैलाच्या पायामध्ये एक अशी छोटीशी महादेवाची पिंड अडकली आणि ती पिंड अडकली त्यांच्या लक्षात आलं का बैल लंगडत का चाललेला आहे. मग त्यांनी ते बघितलं बैलाच्या पायात, तर त्यांना ती पिंड सापडली. मग ती पिंड सापडल्यावर त्यांना स्वप्नाचं असं झालं, वाटलं का हे मोठ्या बाबा आहे म्हणून. मग त्यांनी तिथून ते घेऊन तिथे एक झाड होतं, त्या झाडाच्या खाली ठेवलं आणि त्याच वर्षापासून त्यांनी ती यात्रा चालवायला सुरुवात केली. तर ते आमचे आजोबा, आमच्या वडील यांनी गेले 40-45 वर्षापासून चालवलेली आहे यात्रा आणि मी स्वतःसुद्धा त्यात 15-1 वर्षापासून मी स्वतः त्यात पाहत आहे. बरोबर. या ठिकाणी आता डेव्हलप झालेले आहे भरपूर. तसं काही आता बी आम्हाला सुजयदादांनी आम्हाला रस्त्यासाठी निधी दिला आणि त्यातून आम्ही रस्त्याचं काम पण केलेलं आहे. आता आम्ही अजून काही मागण्या केलेल्या आहे, सभामंडप व्हावं किंवा पेवर ब्लॉक मिळावेत आम्हाला, अशा आमच्या मागण्या आहेत. परंतु या ठिकाणी यात्रेला येताना पंचक्रोशीतली सर्वात मोठी यात्रा आहे आश्वी आणि पिंपरी पंचक्रोशीतून सर्वात मोठी यात्रा आहे. तर मग खळीची लोक येतात, दाड खुर्द येत आहेत, शिबलापूर, पानोडी, आश्वी खुर्द, आश्वी बुद्रुक, एवढ्या लोक या परिसरातून सर्व लोक येतात. मोठ्यात मोठी यात्रा होती, मोठा हंगामा भरतोय, रात्री तमाशा असतो, दरवर्षी मोठ्या प्रमाणात तमाशा असतो. याही वर्षी तुकाराम खेडकर यांचा तमाशा चांगल्या प्रकारचा तमाशा झालेला आहे आणि आता 4 वाजता 4 ते 6 वाजेपर्यंत आम्ही मोठा जंगी हंगामा होणार आहे आमच्याकडे. ओके.